आज तर डायरेक्ट आपल्या जिल्ह्याचे सहपालकमंत्री सावकारे साहेबांना भेटलो राव. कुठं आणि कसं, चला समोर दाखवतो. नमस्कार मित्रांनो, मी Sachin Chavan. आज सकाळी सकाळीच मी डायरेक्ट बुलढाणा आलो, तर रस्त्यानं हा आपला फॉलोअर्स भेटला राव. आपल्या वाणी तो पण कामावर चालला होता. जर तुम्हाला सीसीटीव्ही कॅमेरा वगैरे बसवायचा असेल तर तुम्ही भाऊला कॉन्टॅक्ट करू शकता. मग मी तिथून साहेबांच्या घरी आलो आणि आपल्या मागा मागा खलीद भैया पण आले होते राव. खलीद भैया माझ्या प्रत्येक ब्लॉग मध्ये असतात राव, कारण साहेबांची गाडी ही खलीद भैया चालवत असतात. मग तेवढ्यातच खंडागळे काकांनी चहा आणला राव. मग चहा घेतला आणि गाडीत येऊन बसलो. आज काही आपली तब्येत बरी नव्हती राव. मग तिथून आम्ही गर्दे हॉलमध्ये आलो, कारण आज बुलढाणा जिल्ह्याचे सहपालकमंत्री सावकारे साहेब येणार होते. मग तिथून खलीद भैया आणि घायाळ मेजर साहेबांसोबत चहा टपरीवर आलो. चहा घेऊन झाल्यावर खलीद भैयांनी मला आपल्या फॉलोअर सोबत भेटवलं. तेवढ्यातच चिखली विधानसभा मतदारसंघातील लोकप्रिय आमदार श्वेताताई महाले पाटील यांचे आगमन झाले आणि त्यांच्या मागामागा आपल्या जिल्ह्याचे सहपालकमंत्री सावकारे साहेबांचे सुद्धा आगमन झाले. मग मी आत आलो, विनायक दादा भाग्यवंतला भेटलो. मग सगळ्या मान्यवरांनी स्थान ग्रहण केलं आणि त्यांचे भाषण सुद्धा झाले. मग चैनुभाऊ संचेती यांचे आगमन झाले. मग चैनुभाऊ संचेती यांच्या हस्ते पक्षप्रवेशाचा कार्यक्रम झाला. मग कार्यक्रम संपल्यावर मी बाहेर आलो, तर बाहेर हे चिखली मतदारसंघातील लोकप्रिय आमदार श्वेताताई महाले पाटील यांचे ड्रायव्हर आणि बॉडीगार्ड भेटले राव. मग तिथून त्यांना भेट देऊन आम्ही कलेक्टर ऑफिसमध्ये आलो, कारण विजयराज शिंदे साहेबांना पालकमंत्री साहेबांसोबत सविस्तर भेटायचं होतं. मग साहेबांनी आपल्या जिल्ह्याचे सहपालकमंत्री साहेबांना सविस्तर भेट दिली आणि पालकमंत्री साहेब निघून गेले. मग साहेबांची श्वेताताई महाले पाटील यांच्यासोबत 10-15 मिनिटं चर्चा झाली. त्यांची चर्चा झाल्यावर आम्ही डायरेक्ट रेस्ट हाऊसवर आलो. तिथून खलीद भैयाला बाय बोलून मी रेस्ट हाऊसच्या बाहेर आलो आणि विशाल भाऊला फोन करून बोलून घेतलं, कारण आज आपली गाडी साहेबांच्या घरीच लावलेली होती राव. मग आम्ही साहेबांच्या घरी आलो आणि तिथून आपली स्प्लेंडर घेऊन मी आणि विशाल भाऊ डायरेक्ट शिवालयावर आलो. विशाल भाऊला बाय बोलून मी निघालोच होतो, तर हे आपले कबड्डी पार्टनर मुकेश भाऊ भेटले राव आणि मुकेश भाऊ सोबत त्यांचे मित्र पण होते. त्यांना सगळ्यांना आपल्या व्हिडिओ मध्ये घेतलं आणि मी डायरेक्ट एटीएम मध्ये आलो, कारण विपुलने मला पैसे टाकले होते, तर ते पैसे काढून त्याच्या घरी द्यायचे होते. मग एटीएम मधून खचाखच पैसे काढून घेतले आणि पैसे काढून झाल्यावर नॉनस्टॉप मी डायरेक्ट मोहेगाव आलो. तिथून आपला मावस भाऊ ऋषभला घेतलं आणि चला मग मित्रांनो, आजसाठी एवढंच. जर फॉलो केलं असेल तर भेटूया समोरच्या व्हिडिओमध्ये.